खैराव विकासापासून वंचित ठेवणार नाही, आमदार अभिजीत पाटील. राजकारण बाजूला ठेवून खैराव गावाचा विकास करूया, आमदार अभिजीत पाटील. खैराव येथे व्यायामशाळा उभारणीचे भूमिपूजन आमदार पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न. माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजीत आबा पाटील यांच्या स्थानिक विकास निधी 2024-25तून माढा तालुक्यातील खैराव येथे ग्रामपंचायत जागेत व्यायामशाळा उभारणीसाठी एकूण ₹10 लक्ष निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचे भूमिपूजन आमदार अभिजीत आबा पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच जानकाबाई मस्के, माजी सरपंच विलासराव देशमुख, ग्रामपंचायत सदस्य समाधान नागटिळक, वैभव पाटील, ज्ञानेश्वर सुतार, जयसिंह देशमुख, महादेव शेळके, संजय शेळके, BR Patil, Vijay Nagtilak, Kishore Kadam, Brahmadev Shelke, Arjun Kshirsagar, Kalyan Chavan, Arun Sutar, Ganesh Nagtilak, Kiran Nagtilak, Anna Sarwade, Khanderao Nagtilak, Kuldeep Nagtilak, Krishna Kshirsagar, Yogesh Pandhare, Krishnaraj Deshmukh, Deepak Deshmukh, Yogesh Ranpise, Somnath Shingade, Rahul Nagtilak, Sandipan Nagne, Nitin Nagne, Ashok Shelke आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सरपंच जानकाबाई मस्के यांच्या हस्ते आमदार अभिजीत आबा पाटील यांचा समस्त ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. राजकारण बाजूला ठेवून खैराव गावचा विकास करूया. सेवा पंधरवड्याच्या कालावधीमध्ये 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत गावचा विकास तसेच गावच्या अडीअडचणी गट बाजूला ठेवून सोडवाव्यात. जिथे लागेल तिथे मी आपल्यासोबत असेल, अशी ग्वाही आमदार पाटील यांनी आपल्या भाषणातून दिली. तसेच ग्रामस्थांच्या आरोग्यदायी जीवनशैलीसाठी तसेच युवकांना खेळ, क्रीडा व व्यायामाची आधुनिक सोय उपलब्ध करून देण्यासाठी ही व्यायामशाळा उभारली जाणार आहे. ग्रामविकासासाठी नेहमीच सकारात्मक पाठबळ देण्याची ग्वाही देत ग्रामस्थांशी संवाद साधला. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्न सुरू राहतील, असे आश्वासन त्यांनी दिले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.